2-3 दिवसापूर्वी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या लागलेल्या निकालामध्ये माझी 720व्या क्रमांकाने देशातून निवड झाली. तसा हा आनंदाचा क्षण होता, पण मला हे यश मिळणं हे बऱ्याच गोष्टींचं फलित असतं. म्हणजे आपल्याला माहिती आहे की स्पर्धा परीक्षा आपण सर्वजण करतो तेव्हा कोणतंही यश मिळतं, छोटंसं यश मिळतं तर ते बऱ्याच गोष्टींचा परिपाक असतं. म्हणजे आपण आतापर्यंत केलेले कष्ट, आपले आई वडील, शिक्षक, मित्र आणि नशीब पण, या सगळ्या सर्व गोष्टी जुळून याव्या लागतात. तशा त्या सर्व गोष्टी सुदैवाने जुळून आल्या आणि हे यश मिळालं. तुम्ही सर्वजण माझ्या भावाप्रमाणे आहात. म्हणजे लिटरली मी मानतो मनातून की आपण सर्वजण काहीतरी आपले कॉमन बॅकग्राऊंड आहे, की आपण आपला तालुका एक आहे, आपली परिस्थिती सर्वांची जवळपास एकच आहे, आपण सर्वांनी जवळपास सेम प्रकारच्या समस्या आपण सर्वजण फेस करत असतो. आणि आपण जेव्हा स्पर्धा परीक्षा करायला उतरतो तेव्हा साहजिक पहिली भावना असते की आपण हे करू शकतो का, आणि करू शकतो तर त्याला 2-3 फॅक्टर असं असतात की एक तर आपल्या कॅपेबिलिटी आहे का, आणि दुसरं म्हणजे आपण होऊ शकतो का, आपल्या भागातील लोक होऊ शकतात का, किंवा आपल्या गरिबीतून आपल्या आर्थिक परिस्थितीतून लोक होऊ शकतात का. तर तुमच्या मनात स्पर्धा परीक्षेचा तयारी करण्याचा विचार येतोय आणि तुम्ही तयारी करताय, याचा अर्थ तुमच्यात ती कॅपेबिलिटी आहे. म्हणजे माझ्या मनात काहीतरी डान्सर होण्याचा किंवा डान्स इंडिया डान्समध्ये प्रथम येण्याचा विचार येऊ शकतो का तुमच्या कोणाच्या मनात? नाही येऊ शकत. कारण की माहिती नॅचरल तो नाहीच गोष्ट. आपल्याला स्वप्न कोणते पडतात किंवा होतं काय की जे आपण होऊ शकतो तेच डोक्यात येतं. त्याच्यामुळं कॅपॅसिटी तुमच्या सर्वांमध्ये आहे. कॅपॅसिटीत फरक पडेल की एखादा IAS होण्याऐवजी IPS होईल, IPS होण्याऐवजी IRS होईल, IRS होण्याऐवजी अजून काही होईल, BC होण्याऐवजी DYSP होईल, STI PSI काहीतरी होईल किंवा लिपिक होईल, पण काही ना काही होईल. ही कॅपॅसिटी तुमच्यामध्ये 100% आहे. त्यामुळे कॅपॅसिटीचा प्रश्न नाही, तुमच्या कॅपॅसिटीचा प्रश्न नाही. आता राहिला प्रश्न अडचणींचा, की तुम्हालाही माहिती आहे की आपल्या आजूबाजूच्या आपल्या तुमच्याही पेक्षा, आता तुम्ही काही उदाहरण सांगितले तर तुमच्याही पेक्षा ॲटलिस्ट 10 पट गरीब असणारे, ॲटलिस्ट 10 पट अधू असणारे लोक ह्या परीक्षेमधून पास झालेले. म्हणजे तुम्ही जी परिस्थिती फेस करता की दुर्दैवाने आपला भाग असा आहे की आपण आर्थिकरित्या फार काही संपन्न नाही, आपण काही पुढारलेलो नाही तशा अर्थाने. आपल्या प्रत्येकाला जगण्याचा संघर्ष करावा लागतोय, म्हणजे भाकरीचा संघर्ष आहे आपला, घरचे काम आहे, जबाबदारी आहेत. पण एक लक्षात ठेवा, जो कोणता मोठा माणूस असतो किंवा माणूस म्हणून मोठं होतं तर तो सगळ्या जबाबदाऱ्या कशा ना कशा पद्धतीने बॅलन्स करून पुढे चालतो. म्हणजे कोणालाच आयतं भेटत नाही. कोणी मोठा माणूस बघा, आता काहीतरी समजा चुकीच्या मार्गाने काहीतरी मिळवणं, पैसा, संपत्ती, नाव, हे आपण मार्ग नाही आपला. आपल्याला जर प्रामाणिकपणे नाव कमवायचे किंवा एक स्टेबल व्हायचे तर त्याला फक्त आणि फक्त उपाय एवढाच आहे की आपल्याला कष्ट करायचे आणि परिस्थितीला दोष किंवा परिस्थितीचे कारण आपल्या कोणाला सांगायचे नाही. मीही ग्रामीण भागातला आहे, संजय पण ग्रामीण भागातला आहे, मी इथे अभ्यास केला, त्याने पण इथेच अभ्यास केला आहे, काहीही फरक नाही. तुम्ही तरी लायब्ररीत बसता, मी तर गावाकडे पण वर्ष 2 वर्ष अभ्यास केला आहे, एकदम शेतात बसून.
त्याच्यामुळे परिस्थितीचा अजिबात भाव नाही. आता तुम्ही म्हणजे आपल्याकडे साध्या खुर्च्या आहेत, तुम्ही गाद्या टाकता, गाद्यावरून परत पायवर टाकता, म्हणजे मला खरंच काय म्हणायला लागले की म्हणजे एवढ्या कम्फर्टची गरज नाही आपल्याला. तुम्ही अति आनंदी विद्यार्थी आहात, होत नसाल तर फक्त तुमचा दोष आहे. तुम्ही म्हणू शकत नाही ज्या विद्यार्थ्याला टेबल खुर्ची शांतता फॅन आहे वरती एक आपल्या आई बाबा म्हणजे खरंच बघा ना, आपल्याला तासभर जर उन्हात जायचं म्हणलं तर जमणार नाहीये. आपल्याला सगळंच आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही कारणाने थोड्या हालाकीच्या परिस्थितीत जरी असता नका पण तुम्ही लायब्ररीत बसू शकता. ज्याला लायब्ररीत बसण्याचे दिवसाला 8 ते 10 तास मिळतात, तर डिसेंटली खायला मिळते की आणि थोडंसं झोपायला जागा मिळते, तो प्रत्येक माणूस परीक्षा करू शकतो. नसेल करत तर प्रॉब्लेम तुमच्या फक्त विचारांमध्ये, इच्छाशक्तीमध्ये नसेल होतं. तुम्ही बाकीच्या कशाला दोष देऊ नका की मला भाऊ असा मानला, परिस्थिती नव्हती, असे भांडणं झाले किंवा तसं काहीतरी विचित्रपणा घडला, हे सगळे तुमच्या चुका आहेत. मग त्याच्यात येतं की कोण किती इच्छाशक्ती दाखवते आणि किती जोरकसपणे, किती समर्थपणे दाखवते, आणि जी दाखवण त्याला जास्तीत जास्त वरचं पद मिळत चाललं, त्याला जास्तीत जास्त यश मिळत चाललं. आपण बघतो या स्पर्धा परीक्षेमध्ये असं नाही की 10 वर्ष अभ्यास.